पती व सासू सासऱ्याच्या जाचाला कंटाळून पंढरीत एका महिलेची गळफास घेऊन आत्महत्या. पंढरपूर शहरातील कुंभार गल्ली परिसरात राहणाऱ्या 20 वर्षीय एका महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना काल दुपारी 2 वाजता घडल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. सपना रामू जाधव असं मयत महिलेचं नाव असून याबाबत पोलीस प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार कुंभार गल्ली परिसरात असलेल्या भागात राहणारी मयत सपना रामू जाधव या 20 वर्षीय महिलेनं आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. घरामध्ये कुणीही नसताना घराच्या दरवाजाला आतून कडी लावून घेतली. या तरुणीनं गळफास घेतला. काल सायंकाळी घडलेल्या या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. या मुलीच्या आत्महत्येनं तिच्या कुटुंबियांना मोठा मानसिक धक्का बसलाय. या आत्महत्येचं कारण अद्याप पुढे आलेले नाही. मात्र या घटनेची नोंद पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस या घटनेची अधिक चौकशी आणि तपास करत आहेत. तत्पूर्वी मयत सपना रामू जाधव यांच्या आई सीताबाई संतोष काळे, वयवर्ष 42, राहणार कुंभार गल्ली, धंदा मजुरी यांनी दिलेल्या माहितीनुसार हकीकत अशी की सपना जाधव यांचे पती रामू जाधव, सासरे सदाशिवराव जाधव, सासू जनाबाई सदाशिव जाधव आणि जाऊ सोनाली बाबू जाधव यांनी सातत्यानं मयत सपना जाधव या महिलेस सोने आणि पैशासाठी छळ केल्याचं सांगितलं. कारण पती रामू जाधव आणि त्याचे आई वडील व जाऊ हे सातत्यानं मयत सपना जाधव यास छोट्या मोठ्या कारणावरून त्रास देत होते, छळ करत होते. त्यातच काल सकाळी पती रामू जाधव आणि मयत सपना जाधव यांच्यामध्ये जोरदार भांडण झालं. त्यानंतर थोड्याच वेळात दुपारी 2 वाजता मयत सपना जाधव हिनं राहत्या घरात गळफास घेतल्याची माहिती पोलीस कुटुंबियांकडून समजतीये. मात्र मयत सपना जाधव यांच्या आत्महत्येच्या घटनेनंतरही आरोपी पती रामू जाधव, सासरा सदाशिव जाधव, सासू जनाबाई जाधव, जाऊ सोनाली जाधव यांना अटक झालेली नसून हे आरोपी फरार झाल्याचं समजतंय. तसेच पोलिसांनी देखील घरी येऊन पंचनामा केला नसल्याची माहिती मयत सपना जाधव यांच्या आई सीताबाई संतोष काळे यांनी दिली आहे. जर पुढील 10 दिवसात आरोपींना अटक झाली नाही तर पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये आत्मदहन करणार असल्याचं सांगितलंय.
मी काल कामावर गेल्यावर माझी मुलगी घरी होती, स्वयंपाक करत बसले होते. रामू जाधव कुठनं आला काय की माझ्या मुलीला शिवीगाळ मारहाण करत होता. माझ्या मोठ्या मुलीने ते भांडण सोडवलं, तिलाही ऐकलं नाही. परत माझी मुलगी बसली, रामू जाधवला पाठवले माझी आई आणि माझी मुलगी. सोनं आण नाही तर मारून टाकतोय, धमकी देते ती सारखं. ह्या पाडव्याला सोनं घेऊन यायलाच पाहिजे म्हणून म्हणते ती. 2 लाख हुंडा, 2 लाख रुपये मागितले.
पिठलं भाकर खायला तयार आहे आम्हाला.
तुम्ही ज्यावेळेस घरी आला, तुम्हाला कळलं की तुमची मुलगी गेलेली आहे.
हां.
काय वाटतं नेमकं?
मला बातमी कळली माझी मुलगी गेली म्हणून. पण सकाळी येऊन जावई येऊन तिला शिवेगाळ मारहाण करून गेला. त्यानंतर मुलगी डायरेक्ट मेली म्हणून मला एक कळलं. ही आत्महत्या आहे की हत्या आहे ह्याची चौकशी पोलिसांनी करावी, आरोपींना पकडावं. हिच्या सासू सासरे, नवरा आणि तिची मोठी जाऊ हे चारही आरोपींना हजर करावे, चौकशी करा. पंचनाम्याला कोणी आलेलं नाही,
बोल.
कारण 24 तास उलटून गेले आहे. पंचनामाला कोणीच आलेलं नाही, अधिकारी आले नाही ना पोलीस आले नाही. ह्याची चौकशी कर.
म्हणजे तुमच्या राहत्या घरी पंचनामा करण्यासाठी पोलीस वगैरे कोणी आले नाही?
नाही आले.
डायरेक्ट पंचनामा त्यांनी कॉटेजला केला.
कॉटेजलाच केले ते. घरी
राहत्या घरी म्हणजे ही जी वडणी दिसते तिथं अजून सुद्धा आले कोण आले नाही.
नाही आले. इथं कोण आले? कोण आले नाही.
बरं, मग आता तुमची भूमिका काय राहणार आहे? तुम्ही जर न्याय मिळाला नाही तर काय तुम्ही करणार?
न्याय मिळाला नाही की आत्मदहन करणार आहे मी पोलीस स्टेशन समोर.
पोलीस स्टेशन समोर तुम्ही आत्मदहन करणार?
माझ्या पोरीला न्याय द्यावा.
उद्या.